तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज भव्य दिव्य असे भुरकवाडी पाटे या ठिकाणी मैदान सुरू आहे आणि याच मैदानात गट क्रमांक 13 मध्ये मात्र पडाला नाही, तर नेमका कोणत्या गटात पळणार? गट क्रमांक 13 मध्ये सर्जा पळाला आणि पंढरी शेठ फडके यांचा अर्जुन गट क्रमांक 13 मध्ये पळाले आणि गट पास झाले. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नेमका कोणत्या गटात पळणार हीच मी तुम्हाला मित्रांनो अपडेट देणार आहे. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर चला बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या आमदार केसरी मैदानात नेमका आपणाला कोणत्या गटात पळणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, गट क्रमांक 8 मधील लखन आणि चिक्या गट पास झाले आहेत. तसेच मित्रांनो, पिस्टन 2211 देखील गट क्रमांक 2 मध्ये गट पास झाला आहे. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला घरणिकीचा राजा कोणत्या गटात पळताना दिसेल? तर मित्रांनो, घरणिकेचा राजा आपणाला बहुतेक गट क्रमांक 31 मध्ये चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो, त्या गटात पळताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, 16 ते 25 आत्ताच खाली गेला आहे आणि त्यातनंच आपला बकासूर खाली गेला आहे. त्यापैकी आपणाला बकासूर 16 ते 25 मध्ये कोणत्याही गटात पता दिसू शकतो. तर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.